लक्ष्मण ज्ञानदेव पाटील नकल, ग्रामपंचायत सदस्य वाखरे. मी आज आपल्याला युवकांची आजच्या काळातली दशा व दिशा याबद्दल दोन शब्द बोलणार आहे की आजचा युवक हा कुठेतरी भरकटत निघाला कमी वयात. आता आजचा वयोगट जर बघितला 18-20 नंतर कॉलेज जीवन संपल्यानंतर युवकांना दिशा नाही किंवा योग्य मार्गदर्शन नाही. या संदर्भात मी 2 मिनिटं बोलत आहे. त्याबद्दल मी तुम्हाला सांगत आहे की त्यांच्यामध्ये कॉलेज जीवन संपल्यानंतर कामाला किंवा चैनीच्या परता नाद वाढलेला आहे, परत व्यसनाधीनता वाढलेला आहे. त्यासाठीच मी त्यांना सांगू इच्छितो की किंवा त्यांना मार्गदर्शन करू इच्छितो की आपण आजच्या जीवनात वावरत असताना, समाजात राहत असताना समाजभान पण थोडं काही हे केलं पाहिजे, जपलं पाहिजे की आम्ही सुद्धा त्या फेजमधून गेलेलो आहे. तरी त्या युवकांनी किंवा आम्ही काय केलं पाहिजे आजच्या पिढीनं की समाजाप्रती काही आपण देणं लागतो हे आपण हे करून समाजाला देणं लागतं हे मान्य करून समाजाचे काय काम करता येईल किंवा समाजाला काय आपण देता येईल किंवा जनतेला काय देता येईल किंवा काय अपेक्षित आहे आपल्याकडनं, आपल्या घरच्यांना, जनतेला किंवा गावाला, ह्यांना आपण हे देऊन प्रतिसाद देऊन आपण वागलं पाहिजे किंवा काम केलं पाहिजे. किंवा शिक्षणाचं आपण दुर्लक्ष न करता अदर ठिकाणी आपण व्यवसाय किंवा ज्या व्यवसायात जाईल त्यात स्थिरता राखली पाहिजे की आपण 10 जागी काम न बदलता किंवा आज MIDC आहे म्हणून MIDC जायचं किंवा या कंपनीत जायचं किंवा जनरल ड्युटीसाठी दुसऱ्या ठिकाणी जायचं किंवा अदर ठिकाणी जायचं, किंवा मित्र जातोय म्हणून तिकडं, तसं न करता एक ठिकाणी कुठेतरी स्थिर राहून ह्या समाजात आपण पाय रोवून घट्ट उभा राहिलं पाहिजे, तरच आपल्याला किंमत समाजातली राहील. नाहीतर आज काय व्हावं लागले की आजच्या जगात जगताना युवकांना हा प्रश्न मोठा आहे की उद्या जर आपलं लग्न ठरवायचं असलं तर हा मोठा प्रॉब्लेम आहे की काय करतो, कुठे करतो. नाहीतर आपण गाड्या, घोडं आणि कुत्री यांच्या नादाला लागतो आणि वाहत जातो. तर काय न करता आपण आपल्या चांगल्यासाठी किंवा गावाच्या भल्यासाठी किंवा घरच्यांच्या नावासाठी, नावलौकिकासाठी काय केलं पाहिजे की स्थिर राहून एका जागी काम केलं पाहिजे किंवा काम नसलं, आपली शेती जर जास्त असली तर शेतीत वेगवेगळे प्रयोग करता आला पाहिजे, म्हणजे प्रयोगशीलता राखली पाहिजे. आज आम्ही राजकारणात असताना राजकारणाबरोबर घरातली कामं किंवा व्यवसाय सांभाळत असताना शेती सुद्धा केली की शेती केल्यानंतर वाईटपणा घ्यायचा नाही, शेतकऱ्याला उद्या भविष्य आहे, परत ते दिवस येणार आहे, यासाठी शेतकऱ्यांना म्हणजे शेतीसाठी आपण प्रोत्साहित झालं पाहिजे किंवा प्रोत्साहन होऊन स्वतः त्यात नवनवीन प्रयोग केलं पाहिजे. शासनाने त्याला विविध हे आहेत, उपाय पण आहेत किंवा अनुदान आहे किंवा विहिरीवर पाण्याच्या सोयीसाठी, सोलरवर पाण्याच्या सोयीसाठी आता शासनानं मागे त्याला सोलर योजना केलेली आहे, चालू केलेली आहे. तर ह्याचा वापर सुद्धा घेऊन आपण कामावर गेलं पाहिजे असं काय नाही.
तर मग त्यात आपण आकृतीबंधात अडकतो त्यांच्या की बापा 8 तास ड्युटी, मग त्या 3 ड्युट्या आल्या, मग आपलं आरोग्य पुढं कसं होणार किंवा तुम्हाला झोप व्यवस्थित मिळणार नाही, आपल्यावर परिणाम होणार विचारावर, मनावर, मानसिक स्वास्थ्य बिघडणार. असं होत असताना की आपण काय केलं पाहिजे. तसंच आपण मोबाईलच्या आहारी किती जातोय, मोबाईल, गाडी किंवा ज्या स्पर्धा किंवा क्रिकेट हे खेळा, आपल्या म्हणजे शरीरासाठी सुद्धा हे खेळ आवश्यक आहे, तर त्याला लिमिट पण पाहिजे. काही गोष्टी आपण हे पण केल्या पाहिजे. किंवा आता जे वातावरण आपण जे आपल्या आजूबाजूचं बघतो की तुम्हाला एखाद्या विचाराचा पगडा ठेवला जातो, जसा की आता ह्या निवडणुकीत झालेल्या विधानसभेच्या की हिंदुत्ववाद तुमच्या जोरात रुजवला. म्हणजे मान्य आहे की आपला धर्म सुद्धा आपण पाळला पाहिजे, तर त्याच्या पण आहारी आपण किती गेलं पाहिजे, त्या आहारी जाऊन आपण मग काय त्याचं नव्हतं करतोय की गेलो तर आपण पूर्ण आहारी जातो आणि वादविवाद होईल किंवा आपल्यावर केसेस पडतील. मग तुमचं जर एखादं करिअर करायचं असलं की बाबा पोलीस भरती किंवा आर्मी भरती, तर यावर आपला परिणाम होतो. तर त्यासाठी तसं न वागता आपल्याला काय अपेक्षित आहे किंवा आपलं ध्येय काय आहे, हे ध्येय एक निश्चित ठेवून आपण काम केलं पाहिजे आणि या ह्याच्यात राहिलं पाहिजे समाजाच्या ह्याच्यात प्रवाहात. आणि समाजाचं माझं एक म्हणणं आहे की मी पण त्या ध्येयानंच आहे पछाडलेला की आपण काहीतरी समाजाचं देणं लागतो आपल्या घराबरोबर, यासाठी आपण प्रयत्न आधी केलं पाहिजे. नाहीतर मी माझं, मला पैसे, माझं काम हे न बघता काहीतरी समाजाला देणं लागतो हे बघून हे केलं पाहिजे. की स्वामी विवेकानंदचं एक मी वाक्य जाता जाता सांगतो की उठा, जागे व्हा आणि ध्येय प्राप्ती जोपर्यंत होत नाही तोपर्यंत थांबू नका. एवढं बोलून मी माझे म्हणणे थांबवतो. जय हिंद, जय भारत.